दळणवळणासाठी रस्ते मजबूत आणि दर्जेदार असतील तर त्या परिसरातील नागरिकांचा विकास निश्चितच चांगला होणार. यासाठी रस्त्याच्या ठेकेदाराने खडीकरण आणि डांबरीकरण चांगले केले तर त्या रस्त्याचा दर्जा वाढेल. अनेक ठिकाणी रस्त्याची कामे चालू झाली, तसेच काही ठिकाणी कामे चालू आहेत, पण या रस्त्यांच्या मजबूती आणि दर्जाबाबत सर्वत्र ओरडच चालू आहे. एका वर्षाच्या आतच या रस्त्यामध्ये खड्ड्याचे साम्राज्य झाल्याचे दिसून येते. याला अपवाद म्हणून सातारा तालुक्यातील सासपडे ते नागठाणे रस्त्याचे खडीकरण, रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम चालू आहे. इतर ठिकाणचे ठेकेदार खडीकरणामध्ये डांबरीकरणाचे प्रमाण अत्यल्प मिसळतात, पण सासपडे ते नागठाणे येथे चालू असलेल्या खडीकरणात डांबराचे प्रमाण चांगल्याच पद्धतीने वापरलेले जात असल्याने हा रस्ता मजबूत होऊन रस्त्याचा दर्जाही वाढणार, त्यामुळे नागठाणे परिसरातील नागरिकांचा विकासही होणार असे येथील जनतेतून बोलले जात आहे.